पंढरपूर तालुक्याचे भाग्यविधाते, सहकार तपस्वी, कर्मयोगी स्वर्गीय सुधाकर पंतजी परिचारक मोठे मालक यांना चतुर्थ पुण्यस्मरण दिनी विनम्र अभिवादन. अभिवादक श्री समाधान महादेव अवताडे, आमदार, पंढरपूर मंगळवेढा विधानसभा मतदारसंघ. दर्शक हो नमस्कार, vedhakमध्ये स्वागत आहे. मी प्रशांत आराध्ये. उजनी अपडेट सतरा ऑगस्ट दोन हजार चोवीस सकाळची स्थिती. सोलापूर जिल्ह्याची वरदायिनी असणारं उजनी धरण आता एकशे दोन टक्के उपयुक्त पाणी पातळीमध्ये भरलेलं आहे. हे धरण मध्यंतरी एकशे सहा टक्क्यापेक्षा जास्त भरलं होतं, मात्र धरणातून पूर नियंत्रणाकरता जे पाणी सोडलं गेलेलं आहे त्यामुळं धरण हे आता एकशे दोन टक्के अशा स्थितीमध्ये आहे आणि दौंड मिसळणारी पाण्याची आवक ही खूप कमी झाली, ती चार हजार चारशे पस्तीस क्युसेक इतकी आहे. दरम्यान आनंदाची बातमी म्हणजे आज उजनी जलाशयावर वीस मिलीमीटर पावसाची नोंद आहे. या पावसाळा हंगामात एकूण तीनशे तेहतीस मिलीमीटर पाऊस आहे. भीमा खोरे घाटमाथा परिसरात पाऊस नाहीये, मात्र उजनीच्या पाणलोट क्षेत्रामध्ये निमगाव केतकी असेल, पळसदेव असेल, करमाळा असेल या भागामध्ये मात्र आज पावसाची चांगली नोंद आहे. उजनी जलाशयातला एकूण पाणीसाठा हा एकशे अठरा पॉईंट तीस टी एम सीचा आहे आणि यातलं उपयुक्त पाणी हे चोपन्न पॉईंट पासष्ट टी एम सी इतकं आहे. मागील चोवीस तासामध्ये दोन पॉईंट सत्त्याण्णव मिलीमीटर म्हणजेच पॉईंट सत्तर दशलक्ष घनमीटर इतक्या पाण्याचं बाष्पीभवनही नोंदलं गेलेलं आहे. दुपारच्या वेळा उन्हाची तीव्रता वाढत आहे. दरम्यान उजनी धरणातून सीना माढा योजनेकरता दोनशे ऐंशी, दहिगाव योजनेकरता ऐंशी, टनेलमध्ये म्हणजेच भीमा सीना जोड कालव्यात नऊ नऊशे क्युसेक, मुख्य कालव्यामध्ये बावीसशे क्युसेक, तर वीज निर्मितीकरता सोळाशे क्युसेकनं पाणी सोडले जाते. याचबरोबर मुख्य म्हणजे सांडव्यामधनं जे पाणी सोडलं जाते ते पाच हजार क्युसेक आहे आणि नदीतला एकूण विसर्ग वीज निर्मितीसह सहा हजार सहाशे क्युसेक इतका आहे.
गोविंद शिल्प घेऊन येत आहे एकूण ऐंशी ट्विन बंगलोचा भव्य दिव्य पंढरपुरातील एकमेव प्रकल्प. आमच्या प्रकल्पाची वैशिष्ट्ये: मनाला शांती देणारं महादेवाचं मंदिर, मुख्य रस्ता सुमारे तीस फुटांचा, अंतर्गत रस्ता सुमारे वीस फुटांचा, ग्रामपंचायत योजनेचा प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र नळ, सांडपाण्याची सुरक्षित विल्हेवाट, सर्व टाइल्स ग्लॉसी आणि नामांकित कंपनीच्या, सर्व स्टेअर, खिडक्या, चौकटी सुपर ब्लॅक ग्रेनाइट, दोन्ही अटॅच बाथरूम पूर्णपणे टाइल्स, पंतप्रधान हर घर नल योजना पूर्णत्वाकडे, bathroom, basin, kitchen, C P fittings हे जगवार कंपनीचे, स्टील वर्क पूर्णपणे जिंदाल कंपनीचे, एक हजार लिटर पाण्याची टाकी, दीडशे लिटर सोलर वॉटर हीटर सोबत वॉटर प्युरिफायर, प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र पार्किंग, दर्शनीय भाग पूर्णपणे डॅटो टाइल्स, टाटा प्रवेश कंपनीचे आकर्षक भक्कम दरवाजा, फुटी उंचीचे सुरक्षित कंपाऊंड. मग विचार काय करताय? गोविंद शिल्प. पत्ता: गट नंबर पंच्याण्णव, हॉटेल अंगण शेजारी, टाकळी रोड, पंढरपूर.